नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्टार नेक कसा तयार करायचा, म्हणजे स्टार गळा कसा तयार करायचा. अगदी सिंपल आणि खूप सोप्या पद्धतीनं आपण आज स्टार गळा बनवणार आहोत. तर ज्या आपल्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत त्यांना गळा तयार करताना खूप असा प्रॉब्लेम येतो की गळे कशा पद्धतीनं आकार द्यायचे, कशा पद्धतीनं तयार करायचा, हा मोठा त्यांच्या पुढे प्रश्न असतो. तर आज आपण खूप सिंपल पद्धतीनं आणि खूप साध्या पद्धतीनं स्टार गळा बनवणार आहोत. आणि ह्याचं एक महत्त्वाचं म्हणजे आज मी कॅनव्हास न वापरता गळा तयार करणार आहे. जरी तुम्ही कॅनव्हास न वापरता गळा तयार केला तरी सुद्धा फिनिशिंग खूप छान येतं आणि गळ्याला थिकनेस पण खूप व्यवस्थित येतो. तर हे अस्तर आतनं साईडला लावलेलं आहे. हा पोपटी कलरचा ब्लाऊज आहे आणि ह्याला हे कापड बघू शकता, सेम असं त्याच कलरचं कापड घेतलेलं आहे, साडीमधलंच आहे हे, ब्लाऊज पीसमधलं. आणि ह्याच्यावरती ह्या कापडाच्या तुकडावरती मी गळ्याचा आकार दिलेला आहे. तर कशा पद्धतीनं किती उंची घेतलेली आहे ते आपण आज बघूयात. तर हे बघू शकता, मी वरती 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि उंची तुम्ही बघू शकता, उंची घेतलेली आहे मी 8.25 इंच गळ्याची. आणि ह्या पद्धतीनं मी इथून बघू शकता तुम्ही असा शेप दिलेला आहे, असा इकडून व्यवस्थित, आणि हा असा इथून शेप दिलेला आहे, म्हणजे इथून गोल आकार देऊन इथे ह्या साईडला असा क्रॉस घेऊन इथे जरा स्ट्रेट घेऊन परत क्रॉस केलेला आहे, जेणेकरून तो स्टार शेप दिसला पाहिजे. तर आता ह्याचा आपण कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता असा आकार आपला तयार झालेला आहे व्यवस्थित असा. तुम्हाला दाखवते, व्यवस्थित दिसतच असेल तुम्हाला. हे बघू शकता असा स्टार नेक आपला कटिंग करून झालेला आहे. तर आता आपण ब्लाऊज जे आपण तयार अस्तर जोडून तयार केलेला आहे ना, त्याच्यावरती ठेवून आपण टीप मारून घेऊयात व्यवस्थित. तर हे बघू शकता तुम्ही पिन्स वगैरे लावून घ्या, कारण काय होतं बऱ्याच वेळा सरकतं, जर सिल्की कापड असेल तर खूप वेळा सरकतं, त्यामुळे व्यवस्थित पिन्स लावल्यामुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. फक्त हे कापड कट करून मी वरती जोडलेलं आहे, कॅनव्हासचा अजिबात मी वापर केलेला नाहीये. कापड तर थोड्या प्रमाणात जर जाड असेल ना तर तुम्ही कॅनव्हास नाही वापरलं तर चालेल, फक्त फारच पातळ कापड असेल तर मात्र तुम्हाला कॅनव्हास वापरणं गरजेचं आहे. तर आपण आता स्टिच करून घेऊयात.
इथं कॉर्नरला आल्यानंतर ना व्यवस्थित सुई आतल्या साईडला ढकला आणि व्यवस्थित कॉर्नर आहे ना असं वळवून घ्या, जेणेकरून कॉर्नर येणं फार गरजेचं आहे. म्हणजे जे असे कॉर्नरवाले गळे असतात ना त्यांना कॉर्नर चुकवू नका. कॉर्नरचे आकार व्यवस्थित आला तरच गळ्याचा शेप छान दिसणार आहे. तर आपण आता बघूया, इथून अशी स्ट्रेट टीप घेऊयात. इथंही आता जो कॉर्नर आलेला आहे ना तिथंही तुम्ही सुई आतल्या साईडला ढकला आणि परत असा क्रॉस घ्या इथून. फक्त हे जे गळे असतात ना असे आकार थोडेसे वेगळे, तर ते जरा शिस्तीत करा, कारण त्यांचा आकार आपल्याला अजिबात चुकून चालणार नाही. अवघड काही नसतं, थोडंसं शिस्तीत आणि फक्त लक्षपूर्वक केलं की गळे अगदी व्यवस्थित आणि छान जमतात. तर हे बघू शकता वरती कापड असं मी पूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे, एकसारखं व्यवस्थित अंतर ठेवलेलं आहे. अंतर सुद्धा कमी जास्त जर झालं तरी सुद्धा गळ्याचा शेप जरा चुकतो, त्यामुळे अंतरही मी एकसारखं ठेवलेलं आहे. आता पूर्ण कट करून घेऊयात. तर हे बघा मी पूर्ण हे कॉर्नर जे आहेत ना ते उलटवून घेतलेलं आहे. आतल्या साईडला आपलं हे कापड घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे वरचा भाग आहे आणि हे कॉर्नर व्यवस्थित मी स्क्रूड्रायव्हरने व्यवस्थित केलेले आहेत, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित आलेले आहे. आता वरून आपण दाब टीप घेऊन घेऊ, दाब टीप मारून घेऊयात. तर बघू शकता कसा सुंदर असा आपला स्टार नेक तयार झालेला आहे.
अगदी व्यवस्थित बघू शकता किती छान असा शेप आलेला आहे. तुम्ही इथं पाहिजे तर अशा नॉट पण लावू शकता, मध्ये असे छोटे छोटे पॅच पण लावू शकता, जसं तुम्हाला हवं तसं लावू शकता किंवा इथं छोटासा असा बो तयार करून पण तुम्ही लावू शकता, जेणे ह्या गळ्याला तुम्ही युनिकनेस आणण्याचा प्रयत्न नक्की करू शकता. खूप सिंपल आणि खूप साध्या पद्धतीने मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तुम्ही ह्याला कॅनव्हास जरी नाही वापरला तरी सुद्धा गळा बघू शकता तुम्ही किती सुपिरियर आणि खूप सुंदर आलेला आहे, आकार पण अगदी परफेक्ट आलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीही अशा पद्धतीनं अगदी सुरुवातीला जर शिकत असाल ना तर अगदी साध्या साध्या कपड्यांवरती तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला गळा तयार करताना अगदी म्हणजे ज्या काही चुका होतात त्या जुन्या ह्याच्यावरती होतील आणि मग नंतर तुम्ही नवीन कपड्यांवरती प्रॅक्टिस करा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.